अरे, गणेशोत्सव म्हणलं की सगळीकडे वातावरण कसं आनंदमयी आणि भक्तिमय होऊन जातं. सजावट, गोडाधोडाचे पदार्थ, आपण नटतो थटतो, दागदागिने. बरं, दागिन्यांचा विषय निघाला आणि एक नाव आपण घेतलं नाही असं होतच नाही, ते म्हणजे वामन हरी पेठे सन्स, जे जपत आहे संस्कृतीचा सुवर्णसाज. आणि त्याचप्रमाणे आपण आहे ना गोडधोडाचे पदार्थ बनवतो, मोदक तर बनवतो, पण यावर्षी आहे ना मोदक बनवताना आपण आपली परंपराही जपणार आहोत, पण ॲट the same time आपण हे मोदक बनवताना आपल्या तब्येतीची देखील काळजी घेणार आहोत. म्हणजे हे मोदक शुगर फ्री तर आहेच, त्याचसोबत गिल्ट फ्री पण आहे. आता हा मोदक बनवण्यासाठी ना इथे छान असे पौष्टिक जिन्नस आपण घेतलेले आहेत. समप्रमाणात सगळं घेतलंय. सुकं अंजीर आहे जे बारीक चिरून घेतलंय एक बाउलभर. एक बाउलभर आपण खजूर घेतलेला आहे. सुकामेवा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तितकाच बाउल, आणि एक अर्धी वाटी इथे खसखस घेतलेली आहे. आता इथे जरी जिन्नस तुम्हाला वेगळे दिसत असतील किंवा नवीन वाटत असतील तरी आपण चवीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज करणार नाही आहोत. चव कॉम्प्रोमाइज न करता हे अतिशय पौष्टिक असे मोदक आपण तयार करणार आहोत. चला, आता हे बारीक चिरून घेतलेलं सुकं अंजीर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याचसोबत आपण हा जो खजूर हा देखील बारीक चिरून घेतला हा देखील काढून घेऊयात. आता हे एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि याची पेस्ट तयार करायची. चला, हे मिक्सरमध्ये छानपैकी वाटून तयार आहे. हे बघा, याची अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. चला, आता मोदक बनवायला सुरुवात करूयात. तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये खसखस घालायची आणि छानपैकी खसखस भाजून घेऊयात. खसखस आहे ना आपण गार्निशसाठी वापरणार आहोत, त्यामुळे हलकीशी ही भाजून घ्यायची, म्हणजे छान त्याला एक खुसखुशीतपणा येतो. खसखस हलकीशी भाजत आलेली आहे. खूप मोठ्या आचेवर नाही भाजायची, नाहीतर त्याचा रंग बदलत जातो. आता ही भाजलेली खसखस घेऊयात आपण काढून. आता याच तव्यामध्ये साजूक तूप घालूयात 2 चमचे, आणि हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे सुकं अंजीर आणि खजूर हे सगळं यामध्ये घालून घेऊयात.
आणि तुपामध्ये हे छान भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यामुळे काय होतं ना, हे मोदक खूप दिवस टिकतात आणि त्याचबरोबर हे जे आपण खजूर आणि सुकं अंजीर घेतले त्याचा स्वादही खूप कमाल लागतो. अगदी 5 मिनिट हे मिश्रण तुपामध्ये भाजून घ्यायचं, जास्त वेळ नाही करायचं, नाहीतर ते कडक होतं, मग मोदक तुमचे मऊ मऊ नाही होणार, एकदम कडक होतील. असं हे मऊ मिश्रण झालं की प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच तव्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालूयात आणि हा जो सुकामेवा आपण अगदी बारीक चिरून घेतलेला आहे हा घालूयात आणि हा छानपैकी खरपूस होईपर्यंत तळायचा. आहा, सुकामेवा इथे छानपैकी तळून झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि काय करणार आहोत, हा आहे ना आपण यामध्ये मोदकामध्ये भरणार आहोत सुकामेवा. बरं, तो भरायचा तर त्याला छान असं एक बाइंडिंग आलं पाहिजे, म्हणून हे जे खजूर आणि अंजीरचं जे मिश्रण आहे ते यामध्ये आपण घोळवून घेऊयात. म्हणजे सुकामेवा सगळा याला चिकटून बसेल आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायला मदत होईल, बॉल्स बनवायला मदत होईल. आता हे मिश्रण हलकंसं थंड झालं सुकामेव्याचं की याचे आहेत ना असे छोटे लाडू तयार करायचे. हे आपण मोदकामध्ये भरून घेणार आहोत. हे असे सुकामेव्याचे छोटे छोटे लाडू आपण त्या मोदकामध्ये भरून घेणार आहोत. चला, तयारी झालेली आहे. आपलं छानपैकी मिश्रण तयार आहे, स्टफिंग पण तयार आहे आणि मोदकाचा साचा पण तयार आहे. आता साच्यामध्ये सजावटीसाठी थोडे पिस्त्याचे काप लावून घेते. हे जे मिश्रण आहे अंजीर आणि खजुराचं हे भरून घेऊयात आणि हे भरलं की याच्या मध्यभागी ना हलकंसं प्रेस करून घ्यायचं, कारण आपल्याला हे जे सारण आपण तयार केलं हे यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता मोदक बंद करायचा, खालच्या बाजूने हे छान असं क्लोज करायचं, जास्तीचं सारण काढून घ्यायचं. कमाल, क्या बात है. बघा काय सुंदर दिसतोय मोदक. आणि आता हा आणि याच पद्धतीने हे सगळे मोदक आपण तयार करून घेणार आहोत. थोडेसे पिस्त्याचे काप, पिस्त्याचे काप नसतील तर गुलाबाच्या पाकळ्या जरी लावल्या ना तरी ते दिसायला खूप सुबक दिसतं. हे मिश्रण घालून झालं की याच्या मधोमध एक हलकासा खड्डा करून घ्यायचा आणि हे जे सुकामेवाचं मिश्रण आहे हे आमच्या मधोमध असं दाबून घ्यायचं. साचा बंद करायचा जास्तीचं मिश्रण काढून घ्यायचं. कमाल. चला, इथे आपले मोदक छानपैकी वळून झालेले आहेत. आता खसखस मी इथे टाकलेलं नाही. तुम्ही विचार करत असाल खसखसचं काय करायचं, खसखसचं काही नाही करायचं. खसखस घ्यायची, हा छानपैकी एक एक मोदक घ्यायचा आणि याला खालनं खसखसमध्ये असं घोळवून घ्यायचं. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे ठेवूयात. आता याच पद्धतीने मोदकला आपण ही खसखसची छान अशी लेअर लावून घेऊयात. पूर्ण डीप करायचं नाही, पूर्ण जर खसखस लावली ना तर तो मोदकचा आकार छान दिसत नाही. हे असं फक्त बेसला आपण लावून घेतो. वामन हरी पेठे सन्स हे आपली संस्कृती जपून पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण दागिने गेल्या 100 वर्षाहून अधिक काळापासून आपल्यासाठी कायमच घेऊन येत आहेत. जसे की आपले हे मोदक आहेत, panchkhadya modak आपण कायमच बनवत असतो, पण याला ना एक आपण छान नवीन ट्विस्ट दिलेला आहे. आता हे मोदक तयार झाले की एक महिनापेक्षाही जास्त काळ टिकतात आणि मुख्य म्हणजे हे पौष्टिक आहेत, दिसतात किती छान आणि कमाल लागतात चवीला. आता ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.